आज लोहा तालुक्यामध्ये ओबीसी बांधवांचा महामेळावा पार पडलाय या मेळाव्याला ओबीसी बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते यावेळी प्राध्यापक लक्ष्मण हक्के म्हणाले की शरद पवार यांनी जर ओबीसीचा लढा उभा केला असता तर ते पाच वेळा देशाचे पंतप्रधान राहिले असते पण त्यांना तसं करायचं नव्हतं या हेतून ते जरांगेंच्या आड घेऊन राजकारण करत आहेत असा आरोप त्यांनी केलाय तसेच प्राध्यापक लक्ष्मण हक्के यांनी मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडलेल्या घटनेचा निषेध व्यक्त करत आम्ही देखील या घटनेचा निषेध व्यक्त करत आहोत असं म्हटलंय ज्या ठिकाणी हे कृत्य घडलंय त्या संयोजन समितीतील सदस्य आणि अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करावी तसेच या गोष्टींचा आम्ही जाहीरित्या निषेध करतोय असं ते यावेळी म्हणाले आहे नक्कीच झाले असते ज्या पंतप्रधान पदाची स्वप्न शरदचंद्रजी पवारांना पडतात ते शरदचंद्रजी पवार कधी दहा खासदाराच्या वर या देशामध्ये खासदार निवडून आणू शकले नाहीत जर आमच्या अठरा पगड जातीचं माघासवर्गीयांना जर त्यांनी न्याय दिला असता समान नेतृत्वाला संधी दिली असती विकासाला संधी दिली असती पावण्या रावळ्याच्या पलीकडे जाऊन महाराष्ट्रामध्ये सुद्धा अठरा पगड जाती राहतात भटकेवी मुक्त जाती जमाती राहतात या लोकांना जर प्रतिनिधित्व असतं तर पवारसाहेब अठ्ठेचाळीसपैकी किमान चाळीस खासदार घेऊन देशाच्या संसदेत गेले असते पण शरदचंद्रजी पवार या उतारवयामध्ये सुद्धा ओबीसीच्या सामाजिक मागासलेपणाच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये एका ब्रशब्दानं बोलत नाहीत मी आम्ही खरे तर खूप छोटे कार्यकर्ते आहोत पण पवार साहेब आम्हाला थोडंफार कळायला लागलं ला आम्हाला ला, थोडंफार संविधान समजायला लागलं ला, आम्हाला तुम्हाला पंतप्रधान झालेलं आम्हाला बघायला खूप आवडेल पवार साहेब पण तुम्ही आमच्या आरक्षणावर वर एक ब्रशब्द बोलत नाही आहेत याची खंत आणि वेदना आमच्या मनामध्ये निर्माण झाली आपण बोलत की नांदेडमधून पाच आमदार नांदेडमध्ये पाच आमदार निवडून गेले तर सरासरी महाराष्ट्रामध्ये ओबीसीचे किती निवडून जातील तुम्हीच विचार करा पत्रकार बांधवांनो छत्तीस आहेत छत्तीस गुन्हेले पाच चार धरण किती होतात बघा अर्थमंत्री होईल आणि कधी नव्हे हो। तो गृहमंत्री होईल आमची वाटचाल आमची आत्ताची वाटचाल हक्क आणि अधिकाराची पण आम्ही ज्या ज्या माणसांना भरभरून मतं दिली आमदार खासदार केलं ती माणसं त्यातला एकही माईचा लाल ओबीसीच्या आरक्षणावर ना पत्र द्यायला तयार आहे ना कायद्याच्या अशा नालायक माणसांना घरी बसवून लायक माणसांना कायद्याच्या सभागृहामध्ये पाठवण्याची जबाबदारी इथला ओबीसी आणि भटक्या विमुक्त जाती दिनदलित बांधव आणि आदिवासी बांधव निश्चित घेते देश्णारे देश्णारे। मला मला हा विषय पूर्णपणे माहीत नाही आणि पुतळा खरं तर राजांच्या बाबतीमध्ये माझ्या महाराष्ट्राच्या आराध्य दैवताच्या बाबतीमध्ये अशी घटना घडू नये त्याला जी जी माणसं जबाबदार असतील ती माणसं कुठल्या जातीचे आहेत कुठले आमदार आहेत कोण खासदार आहेत कोण ठेकेदार आहेत हे न बघता त्या माणसांना योग्य ती सजा कायद्यामध्ये जी आहे ती मिळावी या मतदारसंघामध्ये आम्ही आरक्षणाच्या दायऱ्यामधली जेवढी लोक आहोत आताच एका खंडपीठानं एस सी एस टीला सुद्धा क्रिमिलेअरची अट लावावी म्हणून सांगितले असे हो। जावई शोध सुप्रीम कोर्ट घेत कस सुप्रीम कोर्टाला हा अधिकार आहे का जे राष्ट्रपतींचे अधिकार आहे या देशामध्ये संसद सुप्रीम आहे आम्ही या गोष्टींचा निषेध व्यक्त करतो आरक्षण संपवण्याचा घात फक्त ओबीसीचा घातला गेलेला नाही तर तो एस सी आणि एस टीचा सुद्धा घातला आहे या जरांगे नावाच्या माणसाच्या सांगण्यावरून जर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेनी सगळ्या सोयाचा अध्यादेश आणला असता तर या महाराष्ट्रामधलं फक्त ओबीसीचं नाही तर एस सी एस टीचं आरक्षणसुद्धा संपलं असतं